मी संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी कन्नड. आज नाचनवेल या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, परंतु ते दोन्ही वैद्यकीय अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत. त्याचसोबत या ठिकाणचे फार्मसिस्ट याची चौकशी केली असता ते देखील औषधं आणण्यासाठी अ, संभाजीनगर या ठिकाणी गेले असे अ, मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपस्थित स्टाफपैकी अ, हजेरीपटावरची तपासणी केली असता चार कर्मचारी अ, अनुपस्थित आढळले. त्यांची अनुपस्थिती टाकून त्यांच्याविरुद्ध आजच्या एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तपासणी केली असता असं आढळून आलं की आज ओ पी डी साडेनऊ दहा वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत चालू आहे, परंतु सदर ओ पी डीमध्ये येणाऱ्या पेशंट्सची तपासणी ए एन एम यांच्यामार्फत केली जाते आणि त्यांच्यामार्फतच त्यांना औषधाचा रेफर हे केलं जातं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तसेच या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीची देखील अ, चौकशी केली असता डिसेंबर महिन्यामध्ये फक्त दोन महिलांच्या अ, डिलिव्हऱ्या झाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी एकोणतीस गावं या अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहेत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात गावं असताना देखील केवळ दोन अ, महिलांची डिलिव्हरी प्राथमिक आरोग्य केंद्रात होते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिली असता पी एच सीची परिस्थिती ही अत्यंत दयनीय आणि अ, विचार करण्यासारखी आहे. या ठिकाणी शासनाने सर्व सुविधा सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दिलेल्या असताना देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जर सर्वसामान्य अ, रुग्णांना आणि नागरिकांना त्रास होत असेल तर त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवून यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याबाबत प्रस्ताव मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवत आहे.
आज आपल्या कन्नड तालुक्याचे एस डी एम साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी नाचनवेल प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट दिली असता त्यांना ह्या भेटीतून असं जाणवलं की ह्या आरोग्य केंद्राची फार दयनीय अवस्था झालेली आहे. आम्ही गावकरी तर कंटाळून गेलो, वेळोवेळी निवेदनं दिले, कंप्लेना केल्या, पण त्या कंप्लेनाचा त्यांचे जे संबंधित खात्याचे प्रमुख आहे हे काहीतरी त्यांचा लागाबांधा असल्यामुळं ते आमच्या कंप्लेनची केअर कधीच त्यांनी केलेली नाही. तरी गावकरी कंटाळून कंटाळून आम्ही कागद निवेदन देणं सोडून दिलं, पण आज आपल्या तालुक्याचे कर्तबगार दोन्ही अधिकारी आल्यामुळं त्यांनी चौकशी करून पंचनामा केला, आमच्या समक्ष पंचनामा केला, आमच्या सह्या घेतल्या. आणि आमचं तर म्हणणं आहे साहेब, यांना कायमस्वरूपी यांचं निलंबन करा, सस्पेंड करा यांना. काहीच लाज उरलेली नाही या पी एस सीमध्ये. सगळ्या शासनाच्या फॅसिलिटीज असून एक खोकल्याची बाटलीसुद्धा इथं मिळायला तयार नाही. कुठे हे दवापाणी जातं, काय जातं हे कोणाला माहितीसुद्धा होत नाही. आमची आरोग्य समिती त्याची सहा सहा महिने मिटिंगसुद्धा घेत नाही. मिटिंगमध्ये ए डी एस ओ येतात, त्यांचे लागेबांधे असल्यामुळं आपण काही प्रश्न केला तर नाही हो, हा हो असे उत्तरं देतात. तर त्याच्यात आम्हाला काही म्हणजे इंटरेस्ट न वाटल्यामुळं मग आम्ही याच्याकडं कंटाळून दुर्लक्ष करीत आहे. तरी आज साहेबांनी जे टोकाचं पाऊल उचललं त्याबद्दल दोन्ही तहसीलदार साहेब आणि एस डी एम साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
मी संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी कन्नड, आज नाचनवेल या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, परंतु ते दोन्ही वैद्यकीय अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत. त्याचसोबत या ठिकाणचे फार्मसिस्ट याची चौकशी केली असता ते देखील औषधं आणण्यासाठी संभाजीनगर या ठिकाणी गेले असे मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपस्थित स्टाफपैकी हजेरीपटावरची तपासणी केली असता चार कर्मचारी अनुपस्थित आढळले. त्यांची अनुपस्थिती टाकून त्यांच्याविरुद्ध आजच्या एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तपासणी केली असता असं आढळून आलं की आज ओ पी डी साडेनऊ दहा वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत चालू आहे, परंतु सदर ओ पी डीमध्ये येणाऱ्या पेशंट्सची तपासणी ए एन एम यांच्यामार्फत केली जाते आणि त्यांच्यामार्फतच त्यांना औषधाचा रेफर हे केलं जातं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तसेच या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीची देखील चौकशी केली असता डिसेंबर महिन्यामध्ये फक्त दोन महिलांच्या डिलिव्हऱ्या झाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी एकोणतीस गावं या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहेत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात गावं असताना देखील केवळ दोन महिलांची डिलिव्हरी प्राथमिक आरोग्य केंद्रात होते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिली असता पी एस सीची परिस्थिती ही अत्यंत दयनीय आणि विचार करण्यासारखी आहे. या ठिकाणी शासनाने सर्व सुविधा सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दिलेल्या असताना देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जर सर्वसामान्य रुग्णांना आणि नागरिकांना त्रास होत असेल तर त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवून यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याबाबत प्रस्ताव मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवत आहे.
फार्मासिस्ट आणि लॅब टेक्निशियन आहे.
फार्मासिस्ट औषध आलेले नाही.
हो. नाही, ते मास्टर केलं केलं.
कोणतर आले.